City News, वसा जनसेवेचा.
लोखंडी टामीनं डोक्यात प्रहार करून इर्ला पुलाखाली धामणा नदीपात्रात उमेश फदाट यांचा सात फेब्रुवारीच्या मध्यरात्री वाळू वाहतूक स्पर्धेतून खून झाला होता. या प्रकरणी वैभव ज्ञानेश्वर भोपळे आणि पवन ज्ञानेश्वर बकाल यांना पोलिसांनी अटक केली. परंतु काल आरोपी वैभव याचे वडील ज्ञानेश्वर भोपळे यांनी मुलगा निर्दोष असल्याच्या मानसिकतेतून गळफास लावून आत्महत्या केली असून त्यांनी एका चिठ्ठीमध्ये व्हिडिओ पहा असे लिहून मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील व्हायरल केलाय. हा व्हिडिओ सिटी न्यूजच्या हाती लागलाय असून यातून या खून प्रकरणातील मास्टरमाइंडचा शोध लागू शकतो. प्रकरण धाड पोलीस अंतर्गत मृतक उमेश फदाट बोरगाव फदाट या गावातीलच रेती वाहतुकीचा धंदा करणाऱ्या अंबादास कोलते यांच्या टिप्परवर क्लीनर म्हणून काम करत होते. सात फेब्रुवारीच्या रात्री बारा वाजता ते धामणा नदी पात्राकडे गेले होते. दरम्यान तेथे वैभव ज्ञानेश्वर भोपळे याच्याशी रेती वाहतुकीवरून त्यांचा काही वाद झाला. यावेळी पवन ज्ञानेश्वर बकालही तेथे हजर होते. दरम्यान हा वाद विकोपाला गेला आणि आरोपी वैभवनं लोखंडी टामीनं उमेश फदाट यांच्या डोक्यावर जोरदार वार केला. त्यामुळे उमेश रक्तबंबाळ होऊन जागीच गतप्राण झाले. यावेळी दुसरा आरोपी पवन बकाल यानं सांडलेल्या रक्तावर जेसीबीच्या साह्यानं वाळू टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी मृतकाच्या भावानं पोलिसात तक्रार दिल्यावरून दोघाही आरोपींना अटक करण्यात आली आहे. परंतु आरोपी वैभव भोपळे निर्दोष असल्याच्या मानसिकतेतून वैभवचे वडील ज्ञानेश्वर भोपळे यांनी फाशी घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांच्याजवळ एक चिठ्ठी सापडली असून त्यात लिहिलेले होते की मोबाईल बघा. आत्महत्या करतेवेळी काय म्हणाले ज्ञानेश्वरजी? माझा मुलगा वैभव भोपळे हा मामाच्या गावी लहानपणापासूनच राहत होता. घटना घडली तेव्हा तो गावात एक कार्यक्रम होता. रात्री दोन वाजता दत्तू फदाट यानं वैभवला जीपमध्ये नेले होते. त्याचा जो प्लॅन होता तो त्यानं यशस्वी केला. मध्यरात्री तीन वाजता गेली. त्यानंतर दत्तू फदाट परतला. त्यानं गाडी लावली. माझा मुलगा वैभव सकाळपर्यंत नदी पात्रातच होता. त्याच्यासोबत ड्रायव्हर देखील होता. दरम्यान गावातील रस्त्यावर दत्तू फदाट उभा होता. त्यानं मृतक उमेशचा फोन दिला. दरम्यान वैभववर आळ घेण्यात येऊन गुन्हा नोंदवण्यात आलाय. दुसरे गावचे आहे असे म्हणून दबाव आणण्यात आला. याची आता सखोल चौकशी होऊन चार ते पाच वाळू माफिया आणि मास्टर माइंड यांचा पोलिसांनी शोध घ्यावा अशी मागणी ज्ञानेश्वर भोपळे यांनी केली आहे.
मी ज्ञानेश्वर भोपळे. माझा मुलगा वैभव हा मामाच्या गावी लहानपणापासून राहत होता. तेथे उमेश फदाट हा नावाचा मुलगा गावामध्ये काही कार्यक्रम होता, तो एक दोन वाजेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये होता. नंतर दत्तू फदाट यांनी त्याला जीपमध्ये नेले आणि तिकडं त्यांचा जो प्लॅन त्यांनी आखेल होता तो प्लॅन बराबर यशस्वी करून तो तीन वाजता लाईन गेली आणि लगेच पुन्हा तो परत आला, त्याची गाडी लावून दिली आणि सकाळी माझा मुलगा वैभव हा नदीमध्ये होता, त्याचा ड्रायव्हर आणि तो तो सकाळी घरी आला. दत्तू फदाट हा गावात रस्त्यातच होता उभा. त्यांनी त्याच्याजवळ उमेश फदाट यांचा फोन दिला आणि त्यांना सांगितलं त्यांच्या घरी दे. याला काही एक माहिती नसताना यांना त्यांच्या घरी नेऊन दिला आणि नंतर वार्ता गावामध्ये कळाली. नंतर या वैभवावर त्यांनी आळ घेतलं आणि याच्यावर गुन्हा नोंदवास त्यांना भाग पाडलं आणि हा दुसऱ्या गावचा आहे, त्यामुळं या लोकांनी त्यांच्यावर अन्याय केला आणि जो कोणी या मॅटरमधला मास्टर माइंड आहे त्याचा पी एस आय साहेबांना माझी विनंती आहे की या मॅटरमध्ये सखोल चौकशी करावी आणि जो कोणी याच्यात दोषी आहे त्याच्यावर कारवाई करावी ही विनंती. आणि यामध्ये हे वाळूवाले दोन चार लोक आणि हे जो मास्टर माइंड आहे यांना सगळं हे माहिती आहे नेमकं काय झालं, कसं झालं आणि कसं कसं केलं आहे आणि अन्याय त्या वैभववर झाला आहे. आणि माझी विनंती साहेबांना की यामध्ये खोलात जाऊन सन्या लक्ष घालावं आणि मी या गोष्टीला कंटाळून आत्महत्या करत आहे.
City news Buldhana.